कोपरगाव येथील श्रीमंत महामहिम पवार सरकार संस्थांनी बांधलेल्या कोपरगाव वेस येथे शेकडो वर्षांची परंपरा असलेला बैलपोळा सण पारंपरिक पद्धतीने बैलांची पूजा करत वाजत गाजत तुतारी सनई चौघड्यांच्या निनादात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. कोपरगावकरांचा पारंपरिक बैलपोळा पाहण्यासाठी बालगोपाळांसह आबालवृद्ध ग्रामस्थांनी गर्दी केली होती. गोवंश बैल मोठ्या प्रमाणात आल्याने अनेक वर्षांनी असा बैलपोळा ग्रामस्थांनी अनुभवला आहे. गोदावरी नदी तीरावर वसलेल्या कोपरगाव शहराचे जुने गावठाण भागात शेकडो वर्षांपूर्वी सतराव्या शतकात कोपरगाव नगरीचा कारभार पाहणारे श्रीमंत पवार सरकार यांनी कोपरगावचे प्रवेशद्वार म्हणून कोपरगावची वेस बांधली आहे. या ठिकाणी श्रीमंत महामहिम पवार सरकार यांच्या जहागिरीमुळे बैलजोडीचा श्रावणी बैलपोळा सणाला मानाचे स्थान होते. श्रीमंत पवार सरकार यांचे बैलजोडीला आकर्षक बाशिंग, सुंदर नक्षीकाम असलेली झूल असे सजवलेली मानाची बैलजोडी कोपरगावचे आकर्षण होती. पोळ्याच्या दिवशी मानाचा बैलाच्या पायाला नाडा बांधत असे. पारंपरिक वाद्य वाजविले जात. बैलाने पायाने नाडा तोडून वेशीतून आत प्रवेश केल्यावर पोळा फुटला असे मानले जात असे. त्या मागोमाग गावकऱ्यांची सजवलेली बैल वेशीतून जात असे. कोपरगावचे पोलीस पाटील बाबुराव पाटील यांचे पुत्र महेंद्र पाटील घराण्याकडे श्रीमंत पवार सरकार संस्थांचा परंपरागत कारभार आहे. बैलपोळ्याला आजही बैलजोडी पूजन, नैवेद्य आणि शेतकऱ्यांचा सन्मान केला जातो. परंपरागत उत्सवाच्या दरम्यान वेशीसमोर परंपरागत उत्सवाच्या दरम्यान वेशीसमोर पारंपरिक वाद्य वाजविणे, वेशीचे पूजन करण्याची परंपरा आजही कायम आहे. आज बैलपोळा सणानिमित्ताने प्रारंभी जुने गावठाण येथील सोमेश्वर महादेव देवस्थान येथे परंपरागत पद्धतीने अभिषेक पूजा आणि आरती संपन्न झाली. त्यानंतर वेशीचे पूजन करण्यात येऊन बैलांचे पूजन करून पुरणपोळीचा नैवेद्य देऊन वाजत तुतारी सनई चौघड्यांच्या निनादात पोळा फोडण्यात आला. वेशीजवळील ग्रामदैवत हनुमानाचे दर्शन घेऊन शेतकरी बैलजोडीसह सोमेश्वर महादेव देवस्थान येथे आले. तेथे श्रीमंत पवार सरकार संस्थानचे सोमेश्वर महादेव देवस्थानच्या वतीने बैलजोडी पूजन करण्यात आले. या प्रसंगी श्रीमंत पवार सरकार संस्थानचे सोमेश्वर महादेव देवस्थानच्या वतीने उपस्थित यशमान शेतकरी, कोपरगाव नगर परिषदेचे आरोग्य कर्मचारी यांचा पारंपरिक टोपी उपरणे श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला.
गोवंश बैल जोपासणारे मानकरी शेतकरी डॉक्टर शांताराम पाटील आढाव, सर्जेराव त्रिभुवन, विजय सोळसे, मयूर जगताप, संतोष चवणके यांचा सन्मान करण्यात आला. तसेच आढाव पाटील परिवाराच्या वतीने विजयराव आढाव पाटील यांनी आदर्श आणि देखना बैल म्हणून विशेष बक्षीस जाहीर केले. गायक दौलतभाऊ शिरसाट यांचे शिवभक्ती गीत याने परिसरातील वातावरण प्रसन्न झाले होते. या प्रसंगी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके, उपमुख्याधिकारी मनोजकुमार पापडीवाल, सोमेश्वर महादेव देवस्थानचे प्रमुख महेंद्र पाटील, सौ संगीताताई पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी सुशांत घोडके, गोसेवक धनंजय जोशी, व्यवस्थापन समितीचे सदस्य जयंत विस्पुते, महावीर शिंगी, पौराहित्य संजय रोडे, नंदू शेंडे, गुरव रमेश जंगम, निवृत्ती वाघमारे, दत्ता काले, संतोष साबळे, सुनील फंड, निलेश उदावंत, मनोज कपोते, सुधाकर जाधव, प्रदीप मते, कुणाल लोणारी, गौरीश लोहरेकर, राहुल देवळालीकर, संतोष चवंडके, कैलास आडाव, मनोज नरोडे, विकी जोशी, सर्वज्ञ जोशी, राहुल आदमाने, ज्ञानेश चाकणे, प्रेमकुमार गायकवाड, संजय तिरसे, स्वप्नील जाधव, आरोग्य निरीक्षक सुनील आरणे, विभाग प्रमुख मनोज लोट, निलेश बुचकुले यांच्यासह कोपरगाव नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी, सोमेश्वर महादेव देवस्थानचे भक्त, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.